जिथे एका संपूर्ण राज्याची राजधानी उभी राहिली, जिथून इतिहास घडला, तो किल्ला आजही शांत उभा आहे, पण त्याच्यावर काळाची जखमही खोल आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलोय जिथून चंद्रपूरच्या इतिहासाची खरी पाने लिहिल्या गेली होती, ते म्हणजे बल्लारपूरचा किल्ला.
इतिहास सुरू होतो तो राजा हिरशापासनं आणि त्याच्यानंतर गादीवर बसला त्याचा मुलगा आदिया बल्लाळ सिंह. शिरपूरवरून राज्यकारभार चालवणं कठीण होतं, म्हणून त्यांनी वर्धा नदीच्या पूर्व तीरावर एक मजबूत दगडी किल्ला उभारला आणि आपल्या नावावरून त्याला नाव दिलं बल्लारपूर. सहा एकरांचा हा किल्ला प्रत्येक दगडातून इतिहास बोलतो बरं का.
या किल्ल्याचा इंग्रजाच्या काळात भरपूरसा पोर्शन जो होता तो जमीनदोस्त केला गेला होता, त्यामधलाच काही हा भाग आहे.
अठराशे अठरा साली इंग्रजांनी आतल्या वाड्याचा काही भाग पाडला, पण तरीही किल्ल्यातील राणी महल, शाही विहीर, तळघर आणि घोड्यांचा तबेला आजही ओळखता येतो. राजवाड्याच्या जागी उंच वटा दिसतो.
आत्ता जे माझ्या मागे पाहत आहे ते आहे राणी महल. चला आतमधून पाहूया काय.
आज जेव्हा मी इथे आलो तर सगळ्यात जास्त मला त्या ठिकाणी आकर्षित केलं ते म्हणजे राणी महल. मित्रांनो, त्या महालाच्या खिडकीतून दिसणारा वर्धा नदी, ते दृश्य खरोखर श्वास रोखून धरणार आहे. जणू राणी रोज सकाळी इथे उभी राहून नदीच्या शांत पाण्यात राज्याची शांती पाहत असे. राणीच्या महालातले कमानीचे अवशेष आणि वरून जाणारी मंद हवा हे सगळं आजही त्या काळाचं वैभव जिवंत करतं. पण लगेच लक्षात येतं, इतिहास तर सुंदर आहे, पण आजची अवस्था तितकी नाही.
आता सगळं तुटलेलं आहे, पण इथे आपल्याला काही गोष्टी अजूनही पाहायला मिळतात. त्यामध्ये ही आहे एक विहीर, जलाशय, जो त्या काळात वापरला जात होता.
शाही विहिरीच्या आजूबाजूला झाडं झुडपी, कचरा, घोड्याच्या तबेल्यातही कचरा असल्यामुळे ना आत जाता आलं नाही. इतका प्राचीन वारसा आणि त्याच्या आजूबाजूला एवढं दुर्लक्ष पाहून ना वाईट वाटतं. मित्रांनो, हा किल्ला फक्त दगड नाही, हे आपल्या पूर्वजांचं वैभव आहे. राजा हिरशाह आणि आदिया बल्लाल सिंह यांच्या कार्याची ती खूण आहे. पण इथे येताना ना अजूनही दिसतं भिंतीवर लिहिलेलं नाव, फेकलेला कचरा आणि साफसफाईचा पूर्ण अभाव. इतिहास नुसता पाहण्यासाठी नाही तर जपण्याची जबाबदारी आपलीच आहे ना. कृपया ना भिंतीवर नावं लिहू नका, कचरा करू नका. या किल्ल्याचे सौंदर्य आणि शान पुढच्या पिढीसाठी जतन करूया. जर तुम्हाला आपल्या हेरिटेज बद्दल प्रेम असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि अजूनही असे अर्थपूर्ण ब्लॉग पाहण्यासाठी ना माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय.